हाय हाय करा सगळ्यांनी.
हाय.
हां, आज आपण काय करणार आहोत तर एक गेम खेळायचा आहे, माइंड गेम खेळायचा आहे ना?
हो.
हां, बघा बरं. हां, आता इथं मी काय केले बघा, एक आकार काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये आत काय आहे?
किल्ली.
किल्ली. ती किल्ली तुम्हाला काय करायचं आहे?
बाहेर काढायचं.
बाहेर काढायची आहे, बरोबर आहे? पण त्यासाठी मात्र कोणत्याही तीनच पेन्सिलांना तुम्ही हात लावू शकता. तीनच पेन्सिला हलवायच्या आणि तुम्हाला पण ती किल्ली बाहेर काढत असताना आकार सुद्धा सेम आला पाहिजे. हा जसा आकार दिसतोय आपल्याला असाच आकार दिसला पाहिजे आणि किल्ली त्या आकाराच्या बाहेर आली पाहिजे. आणि किती हे पेन्सिलींना हात लावायचा आहे? फक्त तीनच पेन्सिलांना हात लावायचा आहे. आता पहिल्यांदा कोण येणार आहे? सृष्टी. हां, कर बरं सृष्टी. फक्त तीनच पेन्सिलांना हात लावायचं. आकार सेम पाहिजे आणि किल्ली आहे ती त्याच्या बाहेर आली पाहिजे. एक पेन्सिल, आता दोनच संधी आहेत. दोन पेन्सिल, तीन पेन्सिल झालं. आपल्याला काय करायचं होतं? फक्त तीनच पेन्सिल. किल्ली बाहेर आली पण आकार सेम आला का? नाही. आता होतं तसं करून ठेव बरं. आधी मी कसं केलं होतं तसं लावून ठेव. त्यानंतर आता ये दीपांजली ये. फक्त तीन पेन्सिलना हात लावायचा आहे. एक, दोन, कुठं तीन. बघ बरं, आकार झाला का सेम? नाही. किल्ली बाहेर आली पण आकार मात्र सेम झालेला नाही. चला, होतच करून ठेव. ती बरोबर मध्ये ठेव पेन्सिल, वरची वरची. हां, बरोबर सेंटरला. हां हां, साक्षी ये चल. हां, बसा खाली साक्षी. हां, फक्त तीनच पेन्सिलला हात लावायचं साक्षी. काय? हां, घे. एक, हां, दोन, तीन. झालाय का आकार? नाही. उठ साक्षी. हां, आहे तसं ठेव. तू साईड लाव साक्षी, साईड लाव. हां, ठेव होतं तसं. हां, बरोबर आहे. हां, छान. अरे वा, किती छान बघा साक्षी लावले. हां, उठ साक्षी. हां, शंभू आकार सरळ करा. ते आता येतो शंभू. हां, आकार व्यवस्थित आणि होतं तसं करून ठेव, सरळ लावून ठेव.
पेन्सिल.
हां, आता काय करायचं आहे? फक्त तीनच पेन्सिल हलवायच्या आहेत. हां, ठीक आहे, सुरू कर बरं. एक, हां, अजून दोन संधी आहेत. दोन.
हा, झालं की एवढं. माझं नाव.
तीन. बरोबर आहे बघा. टाळ्या वाजवा शंभूसाठी. काय केलंय? आकार सेम आहे आणि बरोबर त्यातून किल्ली बाहेर आलेली आहे. मग जोरदार टाळ्या वाजवा शंभूसाठी.
आहे.